आज आझाद मैदान मुंबई या ठिकाणी मी दुष्काळग्रस्त मराठवाडा विदर्भ संघ या ट्रस्टीच्या माध्यमातून आणि दिली मुंबई यांच्या माध्यमातून मी मुंबई खारेगाव या ठिकाणी ठाणे या ठिकाणी एकर जमीन आहे महाराष्ट्र शासनाची त्यातली मी वीस एकर जमीन मोकळी पडीक जमीन मी मागत आहे त्याचा प्रस्ताव माझ्या मंत्रालयात ज चारला मौसली विभागाने पडून आहे त्या ठिकाणी बरोबर आता माझी मागणी एकच आहे ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी दखल घेतली पाहिजे येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जिल्हा परिषदेमध्ये आपल्याला येच पाहिजे असेल तर निश्चितपणे माझी मागणी मान्य केली पाहिजे महसूल मंत्री या राज्याचे बावन चंद्रशेखर बावन पुळे साहेबांकड तो प्रस्ताव तयार आहे आता आम्हाला त्यांनी भेट दिली पाहिजे माझा हा बारावा मोर्चा आहे आझाद मैदान मुंबई या ठिकाणी मी दरवर्षी पावसाळ्या अधिवेशनमध्ये तीन मोर्चे असतात आणि मग त्या धर्तीवर मी बेगर बेघरांसाठी माझी लढाई आहे बेघरांच्या घरासाठी हक्काच्या लढाईसाठी माझी मागणी आहे त्या मागणीच्या माध्यमातून मी चुन, मी हे मागणी करत आहे माझा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाच्या वीस आमदार दहा खासदार दहा मंत्री या लोकांनी लिखी पत्र शिवसेना भाजप काँग्रेस राष्ट्रवादी या सर्वांनी मला पत्र दिलेले आहेत लिखी पत्र आणि तो प्रस्ताव तयार आहे माझी एकच मागणी आहे की बेगरना घर हक्काची जमीन हक्काचं घर हे मिळालंच पाहिजे आणि जर नाही मिळालं तर येणाऱ्या काळामध्ये मी उग्र आंदोलन करणार आहे निश्चितपणे मी एकनाथराव शिंदे पालकमंत्री आहेत ठाणे जिल्ह्याचे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत ते मुख्यमंत्री राहिलेले आहेत त्यांना याची जाणीव आहे त्यांचं पत्र देखील या प्रस्तावाबरोबर आहे त्यांचे जे मंत्री आहेत एस टी महामंडळाचे ते आज ते मंत्री प्रताप सरनाईक त्यांनी सभागृहामध्ये दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी तारांकित प्रश्न उपस्थित केलेला होता जमीन देणार या ट्रस्टीला दुसऱ्या बेगर भाडुत्र्यांना असं त्यांनी मला आश्वासन त्या सभागृहामध्ये दिलेलं आहे त्याच धर्तीवर मी लातूर जिल्ह्यातील जी वीस एकर जमीन आहे चिंचोली चिंचोली राववाडी त्या ठिकाणी वीस एकर जमीन एक गुंठा प्रत्येक सभासदाला मिळाली पाहिजे ही माझी मागणी आहे सदरचा प्रस्ताव तात्काळ मुख्यमंत्री मोदयांनी आणि महसूल मंत्री बावनकुळे तात्काळ मागणी मान्य करावी हीच माझी एकमेव मागणी आहे अन्यथा घरावर माझा येणारा मोर्चा त्यांच्याकडेच असणार नाही मुंबई महानगरपालिकेच्या काळात त्याच्या अगोदर आचारसेता लागायच्या अगोदर त्यांच्या घरावर मी मोर्चा काढणार आहे त्यांना मी घेरावा घालणार आहे सर्व लोकांच्या वतीनं ही माझी मागणी आहे प्रत्येक पण तुम्ही आता सरकारला मागतात तरी सरकार तुम्हाला मान्य करत नाही म्हणून ती सदरची जमीन आम्ही मागणी केलेली आहे ती जमीन कुठल्या कामाची नाही मोकळी आहे पडीक आहे महाराष्ट्र शासनाची आहे सर्व कार्यरित्या तहसीलदार कलेक्टर महसूल मंत्री हे जे सर्वांकडून ती आलेली आहे जे कोकण आयुक्त आहेत कोकण आयुक्त नवी मुंबई त्यांच्याकडून मंत्रालयात प्रस्ताव आलेला आहे फक्त यांना टेबलवर सही करायची आहे आणि तीन हजार साडेतीन हजार एकर जमीन सरकारनं आणि जे जमीन जी उलवेला जे जी बालाजी दिली एकर जमीन जी ती त्या धर्तीवर मला जमीन घराला माझ्या बेगरांना मला जमीन मागत नाही परंतु या लोकांना गोरगरिबांना वाचा फोडण्याचं काम या ट्रस्टीच्या माध्यमातून मी करत आहे त्याला घर मिळाल्याशिवाय गप्प बसणार नाही त्याला घेऊन मिळालाही करणार ही माझी मागणी आहे नाही नाही एक दिवसाच नाही एकनाथ शिंदे पूर्ण घरावा घालणार आहे पूर्ण सर्व त्यांच्या हातीतून हटणार नाही तिथं साई करणार त्यांना ही लास्ट माझी मोर्चा आहे तिथं आज कोणाची भेट आपल्याला पाहिजे आज मला एकनाथ शिंदे आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट पाहिजे

शिवाजी महाराजांचा क्रांतीवीर लव जसणांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा